माझ्या सोबत आहेत चिपळूणचे सुपुत्र आणि ठाण्यामधून शिंदे सेनेतर्फे निवडणूक लढवणारे उमेदवार मनोजी शिंदे. मनोजभाई, ठाण्यामध्ये काय वातावरण आहे?
ठाण्यामध्ये पूर्ण आता तुम्ही शिंदेमय म्हटलात, शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, ही आनंद दिघे साहेबांची शिवसेना आहे, ही खरी शिवसेना आहे आणि त्यांचे आमचे सपोर्ट प्रमुख एकनाथराव शिंदे साहेब आहेत. आणि ठाण्यामध्ये ज्याप्रमाणे एकनाथ शिंदेमय वातावरण आहे तसं महाराष्ट्रामध्ये पण तेच वातावरण आहे. पूर्ण वातावरण शिंदे साहेबांचं आहे या ठिकाणी.
आपण ज्या प्रभागामधून निवडणूक लढवत आहे त्या ठिकाणचं काय चित्र आहे?
या ठिकाणी आता जवळजवळ मला वाटतं 50% वरती मतदान झालेलं आहे. उत्साहाने मतदान करतात आहेत, म्हणजे इथे महोत्सव चाललेला आहे खरं अर्थ. आणि प्रत्येक अधिकारी वगैरे सर्वांना मतदानच घरात कुठे तुम्ही मागा जेवण वगैरे पाणी पिणी सर्व उपलब्ध करून असं म्हणजे महोत्सव आहे. आम्ही वातावरण शांत आहे. मला असं वाटतं विरोधकच इथं नसल्यामुळे तशी काय अडचण दिसत नाही. आणि सर्वच ठिकाणी आता महाराष्ट्रात तर बऱ्याच ठिकाणी ठाण्यामध्ये सात बिनविरोध झाले आमच्याकडे. आणि आता ते बिनविरोधवाले जे आहेत ते ओरडतात हे चुकीचं आहे. आणि चुकीचं म्हणजे तुमच्या पक्षानेच भरलेलं आहेत लोकांनी, तुमचा पक्ष आहे तुम्हाला भरायला काय झालं तिथे, अशा प्रकारचा प्रश्न त्यांना काय पडत नाही का आमच्यावर दोष देतात. 7 बिनविरोध झाले म्हणजे समजा काय वातावरण ठाण्यामध्ये.
विकासाचा मॉडेल किंवा विकासाचं विजन आपलं काय असणार आहे?
विकासाचं मॉडेल असं आहे की संपूर्ण वाघेर स्टेटमध्ये आता या ठिकाणी शशीभाऊ जाधव आमचे शिंदे साहेबांच्या वतीने या संपूर्ण आमचा कारभार बघतात, ते या ठिकाणचं ऑपरेशन करतात. बीडवरनं आमचे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत सचिन मुळूक म्हणून. आणि ह्या संपूर्ण मॉडेलमध्ये आम्ही एकच ठरवलेलं, आता बस झालं हे पायवाटा गटारे बिटारे करायचं. आता आम्ही डायरेक्ट क्लस्टरच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. किसननगर भागातून बिल्डिंगी तोडून त्या ठिकाणी त्यांना फ्लॅट द्यायचं काम चाललंय. तसंच संपूर्ण वाघेर स्टेट या 5 वर्षात आम्ही पूर्ण नवीन नियोजन प्लान करणार आहे. लोकांना, सर्वसामान्य माणसाला एक स्वप्न असतं, माझ्या एक स्वतःचं घराचं अधिकृत घर असावं, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम शिंदे साहेब करतात आहेत आणि त्याची सुरुवात मुहूर्तमेढ पण झालेली आहे.
कारण क्लस्टरच्या कामाचा 2 वेळा शुभारंभ झाला होता. ते मागचे जे 2 मुख्यमंत्री होते त्या दोघांच्याही हस्ते झालं होतं. प्रत्यक्षात कामाला काही सुरुवात झालेलं नाही, तर यावेळी होईल असं वाटतंय का?
महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब जे काय करतात त्यांच्याबद्दल विरोधकांच्या मनामध्ये नेहमीच संशय असतो, कारण का ते करू शकत नाही. सर्व आमच्या बहिणींना महिन्याला त्यांनी जो निधी दिलेला आहे घर कामासाठी, आज त्या बाईला आधार दिलेला आहे, त्याची पण त्या ठिकाणी चेष्टा झालेली फार पूर्वी. त्याच्या नव्हे तर काही पक्ष तर आता ह्याच्यात कोर्टात देखील गेले होते. अशा प्रकारच्या चेष्टा होत असतात. ही चेष्टा देखील 5 वर्ष त्यांनी केली. कसं घर देणार, असं कसं शक्य आहे, पण करून दाखवलं ना. या ठिकाणी बाजूला किसननगरला 30 माळ्याचे 4 टॉवर तयार आहेत, लोकांचं शिफ्टिंग चालली आहे. खोटं बोलतो तर आता जाऊन बघून या आणि तुम्हाला शशीभाऊ पण घेऊन जाते त्या ठिकाणी. आमच्या इकडे सुरुवात झालेली आहे लोकांना घरं द्यायची आणि चांगले आणि अधिकृत घरं. त्याच्यामुळे ही अशा वावड्या ज्या आहेत पोटात लोकांच्या दुखणार. माझा नेता, माझा पक्षप्रमुख हा रस्त्यावर काम करतो. AC कॅबमध्ये तुम्ही पाहिला नसेल, स्वतःच्या हेलिकॉप्टर जात असेल ना, कोणाला लागलं तर त्याला पाठवतो. आणि त्या काश्मीरला आमच्या लोकांना मारलं, मराठी लोकांना ना, माझा नेता पोहोचला त्या ठिकाणी, असं पोहोचायला आणि तिथून त्यांना सुखरूप घेऊन आलं. हा माझा नेता आहे. आणि फक्त कॅबिनेट बसून नाही, करून दाखवणार तो. लोक फक्त बॅनर लावतात, आम्ही करून दाखवतो.
चिपळूणचा सुपुत्र ठाण्याच्या महापौर झालेला बघायला मिळेल का आम्हाला?
नाही, या सर्व गोष्टी संदर्भामध्ये आमच्याकडे पक्षप्रमुख निर्णय काय काय घेतात आणि मी एक सैनिक म्हणून या ठिकाणी लढाई करतोय. आता मी जरी लढाई करत असलो तरी ते माझी लढाई नाही आहे, पक्षाची लढाई. या पक्षाच्या वतीने आमचे विभाग प्रमुख आहेत चाळके, आमचे शशीधर जाधव आहेत, ही यांची जबाबदारी. म्हणजे मला पहिल्यांदा काँग्रेसमधून शिवसेना आल्यावर असं कळलं की आपली लढाई आपलं घर सांभाळते. आपली लढाई आता बघा ना, हे बीडवरनं आले, काय संबंध त्यांचा? माझा परिवारच सांभाळतो माझी लढाई. पूर्वी आम्हाला तिकिटी, काँग्रेसमध्ये तिकिटी घ्यायला पाया पडायचं, पैसे द्यायचे, त्याच्यानंतर परत आम्हीच लढायचं. आता तसं नाही, हा परिवार हा सुखदुःखामध्ये एकत्र उभा राहतो. मला एवढा आनंद आहे. थोडासा उशीर झाला एवढंच.
मतदानाचा टक्का घसरण्यामागचं कारण काय असू शकतं?
नाही, अजिबात नाही. या ठिकाणी मला वाटतं शशी 50च्या वरती गेलेले आहेत. 50च्या वरती आमच्याकडे ठाण्यामध्ये आता मला ॲव्हरेज नाही माहिती, पण आमच्या भागामध्ये 50, एक रामनगरच्या भागामध्ये तर 60-62 पर्यंत गेलेला आहे. तर टक्का नाही घसरलेला आहे. जो टक्का घसरला तो विरोधकांचा घसरला आहे, जो टक्का आहे तो आमचाच आहे.
असं म्हणतात की अशी तक्रार मोठ्या प्रमाणात होते की शाई जी लावली जाते ती पुसते. काय आपलं निरीक्षण आहे?
तर हे बघा ना, हे बघा ना, इथेच आहे, हे घ्या. आता काय काय ज्यांना आता काही धंदे काहीच राहिलं नाही ज्यांच्या आयुष्यात, तर ते शाहीवर आलेले आहेत. कळलं की नाही? आता त्यांना लकला, तुम्ही शाहीवरच राहा आता.
धन्यवाद मनोजजी.
धन्यवाद. आपण या ठिकाणी चिपळूणचा एक सुपुत्र या नात्याने माझी या ठिकाणी माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आमचे शशी जाधव आणि आमचा शिवसेना परिवार, शिंदेसाहेब देखील सर्वांच्या वतीने धन्यवाद. Thank you very much.